शीताफळ भाऊ पासष्ट रुपये भेंडी भाऊ चाळीस रुपये काकडी भाव सोळा रुपये सोळा रुपये किलो काकडी कारलं भाव बत्तीस रुपये भेंडी भाऊ पन्नास रुपये केवडा भाऊ पन्नास रुपये टोमॅटो भाव चौदा रुपये हिरवी काकडी भाव अठरा रुपये कोबी भाऊ आठ रुपये वांग भाऊ वीस रुपये घोसाळं भाव पस्तीस रुपये फ्लावर भाव पंधरा रुपये कोबी भाव आठ रुपये वटाचा भाव एकशे वीस रुपये काकडी भाऊ पंधरा रुपये गाजर भाऊ पंचवीस रुपये दोडका बादला भाव पंचवीस रुपये सीताफळ भाऊ पासष्ट रुपये दोडका भाव पन्नास रुपये नमस्कार काय गेलं पालेभाजी आज मेह काय झाल्या बारा ते अठरा कोथिंबिरी कोथिंबिरी आठ ते बारा आठ ते बारा रुपये शेपू शेपू दहा ते बारा रुपये शेपू पालक पालक दहा ते चौदा दहा ते चौदा रुपये पालक चवळई आठ ते बारा, बारा। मुळा दहा ते सोळा दहा ते सोळा रुपये मुळा कढीपत्ता आणि पुदिना कडीपत्ता पुदिना सात रुपये आठ रुपये पुदिना आवक कशी होती आज पावसाचं कसं काय वातावरण होती पावसामुळे थोडं हे झालं पण बाजारभाव चांगले बाजारभाव चांगले मिळाले धन्यवाद